नमस्कार मित्रांनो, बेत चालू बघा रगील झार. मोना इकडे जा मोना. बघा कसा आहे, बोकडाचं मटण आणलंय रश्यासाठी खास, आणि चिकन आणलंय तिकडे दोन किलो, फक्त सुक्क करायचं आहे. पाहुणी मंडळी आली देव इकडून लांब ना आली करमाळ्यावर, म्हणलं जरा रगील झार जरा बेत कराव. आणि बायको तिकडे बघा भाकरी करायला लागली, तो का कशी करते, जाऊ नका म्हणते हो का.
माझा ब्लॉग घ्यायचा होता यांनी मुद्दा माझ्या ईर्ष्येने चालू केला कॅमेरा.
हा इथं इरस लागली, कोण कोणाचा आधी हिडी होतोय बघायला. वापलाय टाकलंय बघा ही हळदी मिठा इकडं चिक आणि चिकन सुक करणार आहे. आणि तुम्हाला तर माहित आहे मटण एकदम झणझणीत असतंय, कमी तेलातलं, हळदी मिठात. आता बघा कसं बनतंय, बनवल्यानंतर तुम्हाला दाखवतो. का ग तिथं जाणार होती मम्मीकडे, मम्मीकडे जा पार्टी ती पुरगी आली बघ कॅमेरा धरला इकडं.
आम्हीच लावली तुमचा कॅमेरा नीट हालल सारखा म्हणून, त्यातलं मटाने येऊन कॅमेऱ्यात बसल म्हणून.
नाही नाही हालत नाही. तर तर जळान बघा तुम्हाला सांगतो, वरण आणलंय बायकोन आमच्या, बारा उचला गेली ती नगाय म्हणली मला उचल ना, आणलं खांद्यावर, मग काय करायचंय
बायको काय चांगली मिळाली नाही.
आता दुसरी करू. मित्रांनो असली तर बघावं एखादी.
मित्रांनी म्हणतं ओ ताय माझ्या दिराला एकर दे, हे बघा बायको रेडीमेड लेकरं अशीच भेटणार का मित्रांनो तुम्ही कमेंट मध्ये? बिन लग्नाच्याच नाही भेटणार तर ह्यांना भेट.
आता वेळ प्रसंगी काय जर कसली तर करावं लागणार आहे. आता ही जर समजा सोडून गेली तर दुसरी करावं लागणार आहे का सांगा.
रेडीमेड आणायची मग, रेडीमेड जमीन जागा मुलूक बरं या करून खावा म्हणायचं आपलं.
करून खायला चांगलं आहे बघा, लय नाही बरं करून खाय
कमवून दिलाय बायको ना, आता तू येऊन नुसतं इथं खा.
<laughs> चालाय बघा मस्त पैकी चेष्टाचा विषय ते ते सोडून. पण हे तर बघा आता वापरायला लागलंय. आणि चिकनला मी तायला म्हणलो होतो इकडं चूल सेपरेट पेटव, बरं चूल ताय काय उठणार असत ना.
काय तुझं नडलंय?
पाणी घेतलं बघा इकडे मी गरम करून. जबरदस्त आजचा बेत असा होणार आहे ना, पाहुणे मंडळी तिकडे आली तिकडे दाखव तिचा
पाहुणे आम्ही बघून बसलोय.
पाहुणे मंडळी का लसूण सोडलाय, प्लेट भरून लसूण सोडलाय.
किती बिन लसूण असा लाईट नाही हो.
कराय बी लाजायचं नाही, खाय बी लाजायचं नाही, हे का नाही?
हा तिकडे दो, दोन पाहुणे मंडळी तळ्या तळ्याला येडा घालून घालायला गेली ती बघा जरा.
मग कधी कंस खाल्लेलं जिरवाय.
हा मकाची खाणसं खाल्ली जरा फिरून या, म्हणजे पोट मोकळं झालं जरा, म्हणजे वडा येते दाबून.
मास धराय गेले ते.
मासं इथं कुठलं तळ्यात तळ्यातलं मासा त्याला जाळं लागतं या. हा <laughs>
दादा बोलते नाही तोंडातलं.
आम्हाला सुद्धा काय कळना. हसते का बरं मग?
तुमच्यात करायला आला आहे बेत बेत बीत करा.
काय तेव्हा उगाच हसायला लागलं.
चिचणीला जायचा टायमिंग झालाय. दोन रोज आधी करून खावा, दोन तीन रोज. एकदा दोन पाणी काढलं का आता चार रोज पर्यंत वशात चालत नाही काय.
आणि नाहीच खाल्लं तर काय होतंय?
अगं चार रोज करायचं म्हणलं आधी खाऊन घ्यायचं, बरोबर आहे ना? कधी माणसा शेवटचा दिवस सांगता येतं, त्यामुळं हाय तर खाऊन घ्यायचं. की कसं आहे माणसं आजकाल कसं करायला पैसा पैसा करू वस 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 लागली करायला. त्यामुळे हाय तोपर्यंत आपलं आयुष्य आपल्या मनानं जगायचं. दुसरी सांगते ते असा जगा म्हणून दुसऱ्याचं ऐकून जगायचं नाही. आपल्या मनाला पटतंय ना बाजार. जगाला किती पण शिवाय देऊ दे, त्याचा विचार करायचा नाही. बघा कसं मिठाच आहे बघा, नादच करायचं नाही. अहो घरातलं भाऊचं शिवाय देते ती काय ना नाक्या मारायला दिलं म्हणजे काय कमी पडतंय.
अहो मला जाऊ दे, सगळे नवरा सकट शिव्या देतोय, लेकरं सकट तरी माझी तब्येत उतरली नाही.
मी कसं झालोय माहित,
सांगा बरं मग.
मी माणूस आता मोंड झालोय मोंड. ती कुराडा एखादी कशी हाणून हाणून दगडावर जरी मोंड झालेली आहे तसं माझं काम झालंय. आता मला ती सवय झाली आहे.
मी काय नाही झाली मग.
लगा तुम्ही दोघी बाकरीला बसलाय, पट्ट्या एकटाकडे शिजवायला लागलाय.
तुमची बायको मी उठून गेली भाकरी करपवते.
आ अगं तुम्हाला दोघीला पण मी ऐकत नाही.
इथं भाकरी थापा की मग ऐकताय का बघू.
चला भाकरी होती त्या बाबा, कालवण होती आणि बघू चला.
या तुम्ही भाकरी करा आणि का लोक
बायकोला एवढं सांभाळून पण बायको तुम्हाला सांगतो माझ्यासारखी बोलत नाही. काय सांगायचं या
काय करावं तुमच्यासारखं बोलून?
बा
तुम्ही दुसरी बायको आणायचा आता, ती बोलाल तुमच्यासारखं.
नाही. अगं कशाला आणतोय तू तर लक्ष्मी आहे, बरोबर आहे ना हो? पहिली बायको लक्ष्मी असती खरं आहे.
आणि दुसरी भाग्यलक्ष्मी मी
हे असं पडतं शेंडी आणते त्यामुळे मला आणावं लागते हो. माझी इच्छा नसताना आणावं लागते.
नाही नाही भाऊजी, खरं खरं आला.
इच्छा
अहो लय हे होईल तुम्हाला.
काय होईल? कामाचा त्रासच व्हायचा नाही, तुमचं काम ती कर.
हा बरोबर आहे.
मी कामाला कधी भिलोच नाही.
पण ती गाडी बिडी चालवणारी आणा बरं का, गाडी बिडी चालवणारी.
आ तू गाडी चालवती का
मी नाही चालवत, मला नेल फिरायला म्हणजे. आणि ताई अजून तिला गोड बोलील वरनं.
नाही बाय, मी कुणा संग फिराय बी जात नाही, गोड बी बोलत नाही आता. जात तिकडं.
जर ताई माझ्या संग लय भांडून भांडून किकली, आता दुसरी यायची जाऊ तिच्या संग तर गोड बोल. तिला तर आल्यापासून चालूच आहे.
मोना? इकडे मोना तांब भरून दे. चोली बरी येते का ना माळाच्या तुम्हाला सांगतो. कोणी कमी वारं शिरलं तरी त्या भगल्याला लागतं या. इकडून इकडून वारा आला का इकडे लागते, इकडून आला का इकडे लागतं या. ही चार पर्सेंट टायर आपलं गाडीचं जुनं पानं इकडे ठेवली
आमचं कसं आहे, आम्हाला काय तर आहे का आडुसा बघा, आडुसा करून बसल्या तर या.
आडोशाला. आणि चुलीचा बेतला रगील लागतो, हे कुठे पण भेटत नाही. अहो दोन रोज पुण्याला गेलतो राव, करामलं नाही या. कशाचं काय.
असं चुलीव नव्हतं खाया सांगा की
मी आवण्या मी आवण्या त्या आमंत्रण हॉटेलला नेलं. सातशे आठशे सातशे आठशे रुपयेच खाल्लं बरं काय पोट भरलं ना.
कसं पाहिजे लोकांच्या हॉटेलची जाहिरात.
का करा हॉटेलवर सगळं तेल काढायचं.
काट का
ह्यांची चूल म्हणजे ग्रामपंचायत असल्यासारखी.
हा
आमची ना कुठलं बी आणि कुठलं बी निघा.
कोणी कोणी बिन इयर पास होतो या
हे दादा जग करा बाहेर बरं का पण.
दर म्हणा.
अगं तू काट काय गाड की यात काय जाळच लागा ना.
उंदरा लोळायला लागली माझा आहे माझा
कधी येताय बेत खायला? रगील झाड बेत खायला बघा.
ए आता चार दिवस येऊ ना कोणतं पण.
हा चार दिवस जरा इथे येऊ नका. उद्या आलं तर चालतंय बरं का, उद्या दिवस पण बेत चालते बरं. उद्या परवा दिवसापासून एक चार आठ दिवस येऊ नका.
दुपारच्या मोहरे गे आपण आमच्या बाया सुटून गेल्या.
हा काम चालू जरा आणि मुक्काम राहावं लागते. असं पाय टिकून माघार जायचं म्हटलं का मग नाही, मग काय नाही, मग नुसतं चहा पेलं का संपला विषय.
अरे रस्त्यात जावा.
हा जर मुक्कामी वेळ असेल तर मग असा रगील झार बेत होतोय. नाही बरीच जर म्हणणार त्याच्या आईला आम्ही बेतून गेलो ना आम्हाला बेत नाही, तुम्ही आला जरा रॉंग मार्गाने आला जरा चहा प्यायला हल्ला, तसं नाही. पोर आली बा खालनं,
आपली नाही ती, ही चिली पिली आहे ती.
चिल्ली पिली आली बघा, चिल्ली पिली.
ती ठेवायची ते आता.
आलो दगडी टाकून हिरीत.
बरं केलं आहे का? खाल्लेली
पोरगी
लोकांची हिर बुजवून आला का?
उजळून आली का?
टाक बघ.
तळ्यात टाकली असते दगड पाणी उडवाय.
तळ्यात पोळ्या खेळत बसायला नाही वे.
काय
पोळ्या
कसल्या पुरणपोळी का?
दगड हाना इकडून असं किती पोळ्या होतात बघ, उड्या मारत जाते दगड.
त्या दाद्याला माहित आहे अशी चिकळी आणायची.
माझं चार गेलं.
फोर्टी फाय फोर्टी फाय दगड टाकली
पुढची पाय.
लय बारकेपणी आम्ही त्या दगड खेळायचो.
तिने.
आई धुनत होते तोपर्यंत.
तुमच्या घरामागनं बरं इंग्रजाचं विमान गेलं ते फोर्टी फाईव्ह.
<laughs> असं ते राव आई बापाने हावसन टाकलीत राव इंग्रजी शाळेत राव.
मराठी भाषा कुठे नाही आता?
आता काय करायचं,
आपल्यापाशीच ठेवायची तिला. ते कुठं राहिली?
ए मराठी बोलायचं की थोडं तरी. फोर्टी फाईव्ह आणि थर्टी फाईव्ह. चार मोबाईल मराठी
हे असं पाणी गरम करून घ्यायला लागतंय बघा. चुली चुलिओ सेपरेट टाकाय नाही.
होय का आमची
मोना तांड भरून आण मोना.
आली.
तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंट मध्ये. आणा बन बस
हो.
अगं बायो.
ये इकडे, ये इकडे भाजी शिकवतो तुला, ये ये इकडे.
ही वायशी काय मी आमच्या अनुसारखी दिसते बघा.
तुमच्या अनुसारखं कोण दिसत नाही आपण नाराज.
नाही नाही, अनुसारखी तुमच्या केस दिसते ती सेम टू सेम टकुरीची केस तांबडी आणि तेवढीच.
तांबडे आहे का?
बागाला आकार बिन नाही त्याला. ही आमची अनुज बिन असंच आहे बघा, गोल नुसता राऊंड आणायचा.
हा कर बी नाही आणूच.
किती बी भांग पडला तर केस भागात बसतच नाही ते.
हे आणून हे सांगू या.
<laughs>
हा, हे आणून हे सानू.
आणू काय दिसत आपली कुणी गेले काय आणून बापू बघा आमची मसराना गेली आबाकडं.
गेली मसरा नाही. गुडी बी गेली तिकडे आबापाशी पोचली ती.
हम्म. तर चालू आहे असा बेत. भेटू आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये आपण.